सध्या सर्वत्र लोकसभा निवडणुकीचे वारे वाहत असून नगर शहरात कोणाच्या नावाची चर्चा आहे, कोण बाजी मारेल याबद्दल वसंत लोढा यांनी माहिती दिली आहे. वसंत लोढा यांनी सांगितले की नगर शहरामध्ये भारतीय जनता पार्टीचे उमेदवार खासदार डॉक्टर सुजय विखे पाटील यांना प्रत्येक भागामध्ये मोठ्या प्रमाणात लीड मिळणार आहे. कारण एकंदरीत पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या देशभरातील कामाचा प्रभाव खासदारांना निवडून आणण्यास कारणीभूत ठरेल. शिवाय खासदार डॉक्टर सुजय विखे पाटील यांनी वेगवेगळ्या वार्डात वेगवेगळ्या नगरसेवकांच्या माध्यमातून केलेली विकास कामे देखील त्यांना मदत करणारी ठरतील. डॉक्टर सुजय विखेंनी खासदार निधी आणि इतर निधीतून प्रत्येक भागात आणून जो काही विकास साधला आहे, जे महानगरपालिका करू शकली नाही, ती नगर शहरातील विकास कामे खासदारांच्या माध्यमातून, PWDच्या माध्यमातून डॉक्टर सुजय विखेंनी मार्गी लावलेली आहेत. तसेच गेल्या अनेक वर्षांपासून भारतीय जनता पार्टीचे नगर शहरात असलेले नेटवर्क, पक्षाचे काम, संघ परिवाराचे काम या सर्व गोष्टींचा विचार केला तर नगर शहर मोठ्या प्रमाणात हिंदुत्व मानणारे शहर म्हणून नावारूपास आलेले आहे.